या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकवीस मधून ए I am I एमचे तौफिक शेख, अजहर हुंडेकरी, वाहिदाबी शेख, तस्लिम शेख निवडून आले होते. नव्या प्रभाग रचनेत या प्रभागाची मोडतोड झाली असून यातून नाराज झालेल्या मुस्लिम समाजातील नेत्यांनी भाजप नेत्यावर कठोर टीका केली आहे. तौफिक शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या माध्यमातून पुन्हा चार उमेदवार देण्याची घोषणा केली आहे. भाजपाकडून शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी महापालिकेची निवडणूक लढणार नसल्याचे स्पष्ट केलं आहे. मात्र या प्रभागातून तडवळकर यांच्यासोबत माजी नगरसेविका सारिका सुरवशे, सतीश सुरवशे, रविकांत कोळेकर, महेश बनसोडे यांची नावे चर्चेत येतात. काँग्रेसचे नेते सिंधी समाजातील व्यक्तींना सोबत घेऊन उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. उद्धव सेना चार उमेदवार देणार आहे. प्रभाग क्रमांक एकवीसचा परिसर असा असणार आहे: गुरुनानक नगर, सम्राट चौक, अशोक सोसायटी, उजनी कॉलनी, विश्राम नगर, विकास नगर, मोहिते नगर, सप्तगिरी सोसायटी, सहारा नगर, सिद्धेश्वर नगर एक ते चार आणि प्रभाग क्रमांक बावीसचा परिसर या प्रकम याप्रमाणे: रामवाडी सेटलमेंट भाग, लिमेवाडी, गरिबी हटाव झोपडपट्टी एक व दोन, सोनी नगर, रेवण सिद्धेश्वर नगर व परिसर. प्रभाग क्रमांक बावीस मधून राष्ट्रवादीचे माजी गटनेता किसन जाधव, नागेश गायकवाड, सुवर्णा जाधव आणि ए I am I एमच्या पूनम बनसोडे निवडून आल्या होत्या. या प्रभागात सेटलमेंट लिमेवाडीची भूमिका निर्णायक असते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे किसन जाधव आणि सहकाऱ्यांच्या मोर्चेबांधणीकडे सर्वांचे लक्ष आहे. त्यांच्या विरोधात आमदार सुभाष देशमुख यांचा गट येथून नवे उमेदवार देण्याच्या तयारीत आहे. आमदार देवेंद्र कोठे यांचा गट राष्ट्रवादी अजितदादा गटातील नेत्यांना सोबत घेऊन मोर्चेबांधणी करीत असल्याची चर्चा आहे. दरम्यान काँग्रेससाठी प्रभाग क्रमांक बावीस मधील लढत महत्वाची आहे. काँग्रेसचे माजी महापौर संजय हेमगंडी, आरिफ शेख, देवा गायकवाड, गणेश डोंगरे असे अनेक पदाधिकारी या भागात काम करतात. त्यामुळे त्यांचीही प्रतिष्ठा पणाला असेल. ए I am I एमचे शहराध्यक्ष फारुख शाब्दी यांनीही मुस्लिम आणि दलित समाजाचे एकत्रीकरण करून उमेदवार देण्याची चाचपणी सुरू केली आहे.